आणि मला इथं तेल करून दिलं होतं. मी त्या पित्या काय नव्हत्या टाकलं तुम्ही कोरफड नाही आणि काय नाही.
आज बरोबर पहाटेचे परत चार वाजलेत, <clears throat> म्हणून मांढरदेवीची तुळजाभवानीची सालंकृत पूजा केली होती आणि श्रावणातला तिसरा सोमवारी म्हणून आपण दर श्रावणामध्ये पूजा करत असतो. तुम्ही पाहत असाल यूट्यूबला व्हिडिओ. आणि सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा पूजा सुरू होती आणि मग त्याच्यानंतर आईसाहेबांचं दर्शन करून, तुळजाभवानीचं दर्शन करून, मांढरदेवीचं दर्शन करून आपण बाहेर पडत असतो. आणि श्रावणातले हे सोमवार प्रत्येक शिष्याने धरायचेच असतात. प्रत्येकाने म्हणजे ज्याला शक्य होईल तसे त्यांनी हे पकडलेच पाहिजे श्रावणातले सोमवार. म्हणून मी श्रावणातले सोमवार प्रत्येक वर्षी करत असतो. आणि श्रावणातला तिसरा सोमवार आहे म्हणून आज आपल्या घरी पुणे कसबा पेठमध्ये दरवर्षी आपण ही पूजा करत असतो. जसं मी लहानपणापासून मला गणमा घातली तेव्हापासून मी पहिल्यांदा मी लहान होतो त्यावेळेस मी लहानाचा मोठा तळेगाव दाभाडेमध्ये मी झालो होतो. त्यावेळेस मी नानोलीमध्ये गेल्या असायचो मावशीकडं, तेव्हासुद्धा मी तिथं वाळू आणायचो, पिंड करायचो लहानपणी, मला चांगलं आठवते ते. म्हणून मी दरवर्षी श्रावणामध्ये मी माझे उपवास धरतो म्हणजे धरतो आणि आपल्या आईसाहेबांसमोर ही शिवशंकराची पूजा करत असतो. आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे म्हणून ही शिवशंकराला पूजा करतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर गंगे, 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 हर हर गंगे. पहाटेचे चार वाजताची पूजा झाली. ओंकारेश्वरला पहिल्यांदा जातो, त्याच्यानंतर तिकडनंच तिथनं नदीवरनं तांब्या भरून आपल्या घरामध्ये जी शिवशंकराची पूजा केलेली त्या आपण जी पूजा केली तिथं पाणी घालायचं आणि मग त्याच्यानंतर मग आपली काय जी पुढची कामं ती पूर्ण करायची. आता श्रावणातला चौथा सोमवार इतकी सुंदर अशी पूजा असेल, सालंकृत पूजा असेल, ज्याला शक्य होईल त्यांनी नक्की या. माझं सोळा सोमवारचं उद्यापन आहे, पण तुम्ही अवश्य ती पूजा पाहायला विसरू नका. आणि मनापासून जिथं बसले असेल घरामध्ये तिथून हात जोडा, आपल्या मनापासून इच्छा मनोकामना बोला, ती नक्की पूर्ण करेन. जय काळेश्वरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
करतात आणि गणपती तयार केल्यानंतर त्याला पेंट करतात, कलर मारतात, त्यांच्यासाठी ही खास स्टँड आहे. आणि ही स्टँडवर कमीत कमी दहा गणपती वन टाइम रंगवू.